नमस्कार. इंदू खूपच चिडचिड करत असते. ती अधोक्षजला म्हणत असते, या माणसाचं काय चालू काय आहे? आणि मला या गोष्टीचं वाईट वाटतं की मोठ्या बाई असं कसं काय वागू शकतात? मोठ्या बाईंना असं वागताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, बस झालं इंदू, आईचा आगाऊपणा आपण खूप दिवस सहन केला, पण आता नाही. आता आपल्याला आईला तिची लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज अरे कशी ही भाषा तुझी? तू स्वतःच्या आईबद्दल बोलतोस एवढंसुद्धा तुला समजत नाही का? अधोक्षज मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, काका काका मला सर्व काही समजतंय, तुला माझ्याकडून काय अपेक्षा आहे ते सुद्धा कळतंय, पण आई जे काही वागते ते योग्य आहे का? आधी स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, खरं सांगायचं तर व्यंकू महाराज मोठ्या बाईंचं वागणं खूपच चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो वाटतं ना, पूर्णपणे मोठ्या बाईंचं वागणं चुकीचं वाटतं, पण वहिनींबद्दल असे घाणेरडे शब्द काढलेले मी सहन करणार नाही. अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, मोठ्या बाई चुकत असतील पण आई म्हणून त्या कधीही चुकलेल्या नाहीत, त्या कायम तुझ्या पाठीशी उभं राहिल्यात हे विसरू नको. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, सॉरी सॉरी काका. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पण मोठ्या बाई त्या मोहितरावची मदत करून आपल्याशी पंगा घेतायत, आपल्याच विरोधात जातायत, त्यांना हे का समजत नाही आहे? इंदू जे काही करते ते गावातल्या मुलांसाठी करते, पण मोठ्या बाईंना इथे सुद्धा त्यांचं राजकारणच करायचं आहे. त्यांना मुद्दामून या सर्व गोष्टीमध्ये आणायची आहेत जेणेकरून इंदूला त्यांनी तोंडावर पाडलं पाहिजे. इंदू पुढे गेलेली त्यांना अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले शकुंतले तू शांत हो, अगं शेवटी त्याच्या जे मनात आहे तेच होणार. विठुराया जे आपल्याला संकेत देईल तेच आपण करायचं. अगं कुणीही कितीही प्रयत्न करू देत, जर का भूताच्या माळावर विठुरायाचं मंदिर उभं राहणार असणार तर विठुरायाचं मंदिरच उभं राहील, आणि जर का भूताच्या माळावर शाळा उभी राहायची असेल तर शाळाच उभी राहणार. मग कोणीही काहीही करू शकत नाही. इंदू तूच नेहमी म्हणत आलेस ना, विठुराया पाठीराखा. अगं मग तो पाठीराखा सोबत असताना तुला घाबरायची गरजच काय? तो पाठीराखा अशी सहजासहजी तुझी साथ सोडेल का इंदू? तेव्हा मात्र इंदू बोलते, मला सर्व काही समजतंय, मला सगळं काही पटतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मलाच कळत नाहीये की काय करावं ते, काय करावं ते समजतच नाहीये. तेव्हा मात्र चांगलाच गोंधळ मोठ्या बाईंचा उडालेला असतो. इकडे मोठ्या बाई मोहितरावला म्हणत असतात, वा मोहितराव वा, एक नंबर चाल खेळलात, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. मोहितराव, मला या गोष्टीचा खूपच आनंद आहे. तेव्हा लगेच मोहितराव बोलतात, हे बघा एवढ्या उडू नका, कारण ती इंदू तुमच्यापेक्षा चालाक आहे. ती इंदू काही करेल पण आपल्याला तोंडावर पडण्याचा विचार करेल. आता तर मला समजतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही नका काळजी करू हो, तिची कशी बोलती बंद करायची ना ते मी बघते. तेवढ्या मात्र मोहितराव म्हणतात, मला तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाही, कारण तुम्ही काहीच करू शकत नाही याची मला खात्री पटली आहे. तेव्हा मात्र मोहितराव खूपच मोठ्याने ओरडतात, बस झाला, आता निघा इथून. मोठ्या बाई एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात. तर इकडे शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणत असतात, व मोठ्या बाई तुम्ही असं का वागताय? अहो स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. मोठ्या बाई तुमचं वागणंच मला पटत नाही आहे, हे वागणं तुमचं खरंच खूप चुकीचं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता मला या विषयावर वाद नको आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात आणि मोठ्या बाई शेवटी मोठ्याने बोलतात, शकुंतले, जी गोष्ट आपल्याला कळत नाही ना त्याच्यामध्ये पडायची गरजच नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई हे सर्व करून तुम्हाला काय मिळतंय? त्यापेक्षा तुम्ही आमची साथ द्या, आम्हाला मदत करा. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुझी साथ, तुझी साथ देऊन आम्हाला काय मिळणार आहे? आणि आम्हाला तर आता या विषयावर काही एक बोलायची गरज नाही. आता सगळं काही समाप्त झालंय. कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, आता हा विषयच बंद करा. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो असं का वागताय? का स्वतःच्या पायावर तुम्ही धोंडा पाडून घेताय? वहिनी अहो असं नका ना करू. खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझ्या वागण्याचा त्रास होतोय? अरे माझी काय नाचक्की होत असेल? तुम्ही सगळेजण तर माझ्या विरोधात बोलता, माझ्या विरोधात माझा अपमान करता आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. आणि मला तर आता ही गोष्ट कळतच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, आता हा विषयच समाप्त झाला.
कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही आणि जर का तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या भूताच्या माळावर शाळा उभी राहणार नाही आणि या कार्टीची इच्छा तर मी पूर्ण होऊच देणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, बस करा मोठ्या बाई, अहो माझ्यावरच्या रागापोटी तुम्ही किती आणि काय काय बोलणार आहात. मोठ्या बाई खरंच तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय त्रास. कधीतरी स्वतःला सुधारा मोठ्या बाई, कधीतरी. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अजिबात नाही, मला अजिबात असं काही वाटत नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की तुम्ही कधीच सुधारणार नाही. तेव्हा मोठ्या बाई तिथून तावातावाने निघून जातात. तेव्हा व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू नको तिथे काही बोलू नकोस. इंदू एक गोष्ट सांगू का, माणसाने जिथे बोलावं जिथे माणसाला किंमत असते आणि एका ठिकाणी जर का आपल्याला कळून चुकलं की इथे आपल्याला किंमतच नाही तिथे बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. तेवढ्यात मात्र अधोक्षज मोठ्या बाईंच्या रूममध्ये जातो आणि मोठ्याने बोलतो, आई आई तू जे काही वागतेस ना ते थांबव, कारण मी या गोष्टीसाठी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज नाही तरी तुला माझ्या कोणत्या गोष्टी पटतात? तू तर बायकोचा बैल झालायस बैल, तू बायकोच्याच इच्छेप्रमाणे वाग, माझं काही म्हणणं नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव अधोक्षज, मी तुला माफ करणार नाही आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज आणि इंदू मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून भूताच्या माळावर शाळा बांधतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.